नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिन भाषण. गुरु ज्ञानाचा झरा अन त्यागाची मूर्ती, गुरु ज्ञानाचा झरा अन त्यागाची मूर्ती, गुरु राष्ट्राचा कणा सर्वदूर तयांची कीर्ती, गुरु राष्ट्राचा कणा सर्वदूर तयांची कीर्ती. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अमृता आहे आणि मी तिसरी या वर्गात शिकते. विद्यार्थ्यांना ज्ञानाची नवी दृष्टी देऊन समाजाला योग्य दिशा देणाऱ्या माझ्या सर्व गुरुजनांना प्रथम माझे कोटी कोटी नमन, कोटी कोटी नमन. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. दरवर्षी हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. 5 सप्टेंबर हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती तसेच आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. भारतात प्राचीन काळापासून गुरु शिष्य परंपरा असून शिक्षक हे आम्हाला जगण्याचा मार्ग दाखवतात. म्हणून म्हटले जाते, गुरुविन कोण दाखवील वाट. आपल्या जीवनात शिक्षकांचे खूप महत्त्वाचे स्थान आहे. ते आपल्याला ज्ञान देतात, चांगले संस्कार करतात. आपल्या जीवनातील अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश आणण्याचे महान कार्य गुरु करतात. शिक्षक आपले खरे मित्र व मार्गदर्शक असतात. ते आपल्या कलागुणांना वाव देतात आणि आपले चांगले आणि वाईट यातील फरक समजावून सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना फक्त विषयाचे ज्ञान देत नाही, तर जीवन कसे जगावे याचे सुद्धा बाळकडू देतात. म्हणून फक्त आजच नव्हे तर कायम त्यांचा सन्मान करूया. शेवटी एवढेच म्हणेन, गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न मिळे सन्मान. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न मिळे सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया. जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया. धन्यवाद. जय गुरु. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.